मंडळी, हिवाळा सुरू झाला की लगेचच ट्रिपला जाण्याचा प्लॅन होतो आणि थंडीच्या महिन्यात फिरायला जाण्याची मज्जा पण वेगळीच असते. गरम चहा, थंड हवा, पहाटेची धुकं सगळंच परफेक्ट वाटतं आणि हीच मजा करायला ऑफिसला सुट्टी टाकून आम्ही पण गेलो. पण या वर्षी फिरायला जाणं लईच महागात पडलं, कारण थंडीच एवढी भयानक होती की एन्जॉय पण करता आलं नाही आणि आजारपणाला खर्च झाला तो वेगळाच. पण दरवर्षीच्या तुलनेत यावर्षी थंडीचं प्रमाण जरा जास्तच आहे. या वर्षीच्या थंडीमुळे फक्त शेतीचंच नुकसान झालं नाही तर वाढत्या कडाक्याच्या थंडीनं माणसांचेही जीव घेतलेत. त्यामुळं आता प्रश्न पडतायत की महाराष्ट्रात एवढी थंडी वाढली कशी, या थंडीमुळं काय काय नुकसान झालंय आणि थंडीपासून वाचण्यासाठी काय खबरदारी घ्यावी याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी हर्षदा आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, महाराष्ट्रात यंदाची थंडी ही फक्त थंडी राहिलेली नाही तर ती आता मोठं संकट बनत चाललंय. दरवर्षी डिसेंबर जानेवारी म्हटलं की थंडी वाढतेच, पण यावर्षी जी कडाक्याची थंडी अनुभवायला मिळतीये ती विदर्भ, मराठवाडा, खानदेश किंवा पुणे नाशिक सारख्या पश्चिम महाराष्ट्रात. याचबरोबर सगळीकडचं तापमान प्रचंड प्रमाणात खाली घसरलंय. काही भागात तर किमान तापमान 6 ते 7 अंशापर्यंत गेलंय आणि थंडीचा हा कहर सामान्य माणसाच्या अंगावर अक्षरशः शहारे आणतोय. केवळ शहारेच आणत नाहीये तर या थंडीनं निफाड नाशिक तालुक्यातल्या एका 22 वर्षाच्या तरुणाचा जीव घेतलाय. तर त्याचं झालं असं की देवगाव येथील पाटबंधारे विभागाच्या कार्यालयाजवळ शुक्रवारी सकाळी 8च्या सुमारास एक 22 वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळून आला. त्यानंतर पोलीस पाटील सुनील बोचरे यांनी लासलगाव पोलिसांना तत्काळ याची माहिती दिली. पोस्टमॉर्टमच्या प्राथमिक अहवालानुसार अतिथंडीमुळे हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं तरुणाचा मृत्यू झाल्याचं निष्पन्न झालं. वाढत्या थंडीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी विशेषतः रात्रीच्या वेळी काळजी घ्यावी असं आवाहन वैद्यकीय तज्ज्ञांनी केलंय. मंडळी, यंदाच्या थंडीनं माणसांचे जीव घेतले आणि याचबरोबर शेतीचंही मोठं नुकसान केलंय. गेल्या आठवड्यात कडाक्याच्या थंडीनं शेतकऱ्यांची परीक्षा घेतली. आता 2-3 दिवसांपासून ढगाळ हवामानाचं संकट वाढलंय. सिल्लोड तालुक्यातील गहू आणि हरभरा उत्पादन शेतकरी अडचणीत आलेत. गेल्या 8 ते 15 दिवसांपासून थंडीचा जोर अधिकच होता. या अतिथंडीचा परिणाम गहू आणि हरभरा पिकांवर झाला. अलीकडच्या काळात शेतकरी मका सोडून हरभऱ्याकडे वळले आणि कमी खर्चात जास्त उत्पन्न मिळेल या आशेनं मोठ्या प्रमाणात हरभऱ्यांची लागवड झाली. मात्र हवामान बदलामुळे हरभऱ्यावर करपा रोगाचा प्रादुर्भाव झाला. गहू पिकं पिवळी पडली, त्यामुळे उत्पादन धोक्यात आलंय. रोग आणि किडीमुळे कीटकनाशक व बुरशीनाशक फवारण्या वाढल्या आहेत. ढगाळ वातावरणामुळे आणि हवामानामुळे गहू, हरभरा, मका, कांदा, मिरची, ज्वारी आणि पालेभाज्यांवर रोगराईचा धोका वाढलाय. त्याचबरोबर डिसेंबरपासून रब्बी पिकांची चांगली वाढ झाली होती, त्यामुळे खरीप हंगामातील नुकसान भरून निघेल अशी अपेक्षा होती. पण अलीकडील हवामान बदलामुळे ही आशा धोक्यात आली आहे. धुक्यामुळे रोग वाढलेत, त्यामुळे आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळेच शेतकरी म्हणतायत हवामान सतत बदलतंय, या कारणामुळे रोग आणि किडांचा प्रादुर्भाव वाढतोय. त्याचा थेट परिणाम उत्पन्नावर होतोय. पिकांवर फवारणी केली तरी वातावरण बदलामुळे गहू पिकं पिवळसर पडतायत, तर हरभऱ्यावर रोग येण्याचा धोका आहे. खबरदारी म्हणून शेतकऱ्यांनी कोणत्याही प्रकारचे कोणतेही बुरशीनाशक आणि कीटकनाशक याची फवारणी गव्हासह हरभरा पिकांवर करावी, असं आवाहन कायगावचे कृषी सहाय्यक प्रदीप पंडित यांनी केलंय. पण मंडळी, ही थंडी अचानक एवढी कशी वाढली? तर याचं उत्तर आहे उत्तर दिशेकडून आलेलं प्रचंड थंड वारं, ज्यानं महाराष्ट्रालाही गाठलंय. म्हणजेच हिवाळ्यात रशियामधील सायबेरिया आणि मध्य आशियामध्ये खूप जास्त थंडी पडते. त्या भागात तयार झालेलं थंड आणि कोरडं वारं खाली दक्षिणेकडे वाहू लागतात. साधारणपणे हे वारं हिमालय पर्वत अडवतो, त्यामुळं ते फक्त उत्तर भारतापर्यंतच मर्यादित राहतं. पण यंदा या वाऱ्यांचा वेग जास्त होता, त्यामुळं ते हिमालय ओलांडून थेट मध्य भारतापर्यंत पोहोचले. म्हणूनच नागपूर, नाशिक आणि पुणेच नाही तर थेट मुंबईतही थंडी जाणवली. यात अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाऱ्याची प्रतिचक्रीय स्थिती. म्हणजेच काय, तर वारं एका ठराविक दिशेनं गोल गोल फिरू लागतात आणि थंड हवा जास्त काळ एका भागात अडकून राहते. याचबरोबर यंदा गुजरात, राजस्थान आणि अरबी समुद्राजवळ अशी प्रतिचक्रीय स्थिती तयार झाली होती, त्यामुळं उत्तर दिशेकडून येणारं थंड वारं थांबलं नाही, उलट ते अधिक जोरात महाराष्ट्राकडे ढकललं गेलं. जर ही स्थिती नसती तर ही थंडी पंजाब, हरियाणापर्यंत मर्यादित राहिली असती. यानंतर याच काळात पश्चिमी विक्षोभ म्हणजेच वेस्टर्न डिस्टर्बन्स सक्रिय होतं, त्यामुळं उत्तर भारतात हिमवृष्टी झाली, पाऊस पडला आणि थंडी अजून वाढली. काही वेळा इराण, अफगाणिस्तान आणि अरबी समुद्राच्या दिशेनेही थंड वारे येतात आणि ते राजस्थान, गुजरात मार्गे थेट मध्य भारतात शिरतात. यंदा हे सगळे घटक एकत्र असल्यामुळं थंडीचा जोर जास्त जाणवला. मंडळी, अजून एक कारण म्हणजे ला निना हवामान स्थिती. या स्थितीमुळे जगभरात हवामानाचं संतुलन बिघडतंय. कुठं पाऊस जास्त, कुठं उष्णता जास्त, तर कुठं थंडी अधिक जाणवते आणि यामुळेच भारतात हिवाळा वेळेपेक्षा लवकर आणि अधिकच तीव्र झाला. म्हणूनच यंदा डिसेंबरमध्येही कडाक्याची थंडी अनुभवायला मिळाली. म्हणजेच एकूणच काय, तर सायबेरियातून येणारं थंड वारं, हिमालय ओलांडणारा त्यांचा वेग, वाऱ्याची प्रतिचक्रीय स्थिती, पश्चिमी विक्षोभ आणि ला निना या सगळ्यांचा एकत्रित परिणाम म्हणजे महाराष्ट्रात जाणवलेली ही कडाक्याची थंडी. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर ही थंडी आपल्या भागात तयार झालेली नाही, तर ती परदेशातून आलेली आहे. पण मंडळी, थंडी कुठूनही आली असली तरी या कडाक्याच्या थंडीत आरोग्याची आणि पिकांची काळजी घेणं गरजेचं आहे, कारण थंडीत शरीराची प्रतिक्रिया कमी होते, त्यामुळे सर्दी, खोकला, ताप, सांधेदुखी, छातीत जडपणा असे आजार पटकन होतात. यासाठी गरम कपडे वापरा, विशेषतः डोकं, कान, मान आणि छाती झाकलेली ठेवा. सकाळी लवकर थंडीत बाहेर जाणं टाळा. गरम पाणी घ्या, गरम अन्न खा, आल्याचा काढा, तुळशीचा चहा, हळद, दूध यांसारख्या घरगुती उपायांचा वापर करा.
लहान मुलं आणि ज्येष्ठ नागरिकांची विशेष काळजी घ्या. थंडीमुळे त्रास वाढत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्यायला अजिबात उशीर करू नका. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेती आणि पिकांची काळजी घ्या, कारण या कडाक्याच्या थंडीमुळे पिकांवर गारठा पडतो, त्यामुळं पानं जळतात, फुलगळ होते आणि उत्पादन घटतं. यासाठी भाजीपाला, फळबागा, द्राक्ष, केळी अशा पिकांवर आवरण करा. पिकांवर ताण येऊ नये म्हणून संतुलित खतांचा वापर करा आणि थंडी जास्त असताना फवारणी करणं टाळा. पशुधनासाठी गोठ्यात गार वारं शिरणार नाही त्याची काळजी घ्या आणि जनावरांना पुरेसा कोरडा चारा आणि पाणी द्या. एकंदरीत सांगायचं झालं तर थंडीपासून घाबरण्यापेक्षा शहाणपणानं काळजी घेतली तर नुकसान टाळता येईल. आरोग्य आणि शेती ही दोन्ही आपली संपत्ती आहे. थोडीशी खबरदारी, वेळेवर उपाय आणि योग्य माहिती हाच या कडाक्याच्या थंडीवरचा खरा उपाय आहे. बाकी तुमच्या भागातली थंडी काय म्हणतीये हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.